नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मानव शरीरातील कोणता अवयव खूप महाग आहे आणि त्याची किंमत किती आहे? माणसाच्या किडनी आणि रक्ताचा भाव काय आहे माहीत आहे का?
प्रत्येक वेळेला नवा आयफोन लॉन्च झाला की किडनी विकून एक आयफोन घेता येईल असे जोक्स एक सोशल मीडियावर यायला लागतात. पण खरंच किडनीची किंमत किती असते? मग इतर अवयवांची किती असेल? डॉक्टर गरज नसताना ऑपरेशन करून आपले काही अवयव काढून विकतात असं कधी ना कधी ऐकलं असेल. मग शरीरातला नक्की कोणता अवयव जास्त महाग आणि सगळ्यात स्वस्त असतो? मानवी अवयवांचा काळा बाजार. आपले अवयव हे दुर्मिळ असतात. आरोग्याकडे दुर्लक्ष करणारे लोक आपल्या आजूबाजूला बरेच दिसतात. त्यांना आयुष्याची किंमत, शरीराची किंमत कळत नाही. शरीरातील प्रत्येक अवयव महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच हा माणसाने अवयव विकायचा काळा बाजार चांगला तेजीत आहे.
तर जाणून घ्या आपलं शरीर किती मौल्यवान आहे ते. आपल्या आसपास जर असे काही मानवी अवयवांचा काळाबाजार करणारे लोक असतील तर त्यांची तक्रार नक्की नोंदवा. सजग राहा, मानवी तस्करी थांबवण्यासाठी प्रयत्न करा. हृदय. हृदयाबद्दल काय बोलावं मंडळी? जोवर हृदयाचे ठोके चालू तोवर जीवनाचे चक्र चालू. एकदा का हे ठोके बंद पडले म्हणजे संपलं सगळं. मग अशा या हृदयाची किंमत किती महाग असेल याचा विचारच करायला नको. तर हृदयाची काळ्या बाजारात किंमत आहे सुमारे 80 लाख रुपये. केस. आजकाल टक्कल ठेवायची फॅशन असली तरी केसांचं महत्त्व काही कमी नाही. ज्यांना केस नाहीत त्यांच्या इतकं केसाचं महत्त्व दुसऱ्या कोणाला कळणार नाही. अशा या केसांची किंमत असते 10 इंचाला 4,500 रुपये. रक्त. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान हे आपण नेहमीच वाचतो आणि ते खरंच आहे मित्रांनो. आजच्या धावपळीच्या जगात अपघाताचं प्रमाण वाढले आणि त्यामुळेच रक्ताची गरजसुद्धा. रक्ताची एक पिशवी काळ्या बाजारात 1700 ते 22,000 रुपयांना मिळते. रक्तगट जेवढा दुर्मिळ तेवढी तुमच्या रक्ताची किंमत जास्त. म्हणून रक्तदान करताना नेहमी अधिकृत ठिकाणी करा आणि आवर्जून रक्तदान करा. Bone marrow. Bone marrow हा शरीरातील महत्त्वाचा भाग आहे. हाडांच्या पोकळीत असलेल्या ऊती म्हणजे टिश्यूजना आपण बोन मॅरो म्हणतो. मांसाहारी लोक नळी फोडून आतलं जे खातात ते हेच.
नवीन रक्तपेशी बनवणं, नवीन हाड,
चरबी आणि कुर्च्या म्हणजेच कार्टिलेज बनवण्यासाठी बोन मॅरो शरीरात असणं आवश्यक असतं. 1 ग्रॅम बोन मॅरोची बाजारात किंमत आहे तब्बल 16 लाख रुपये. किडनी. कुणी गरिबीला कंटाळून किडनी विकायला निघाले, अपेंडिक्स सांगून किडनीच काढली, अशा घटना आपण नेहमी वाचतो. त्याचं एक कारण असं की शरीरात 2 किडनी असतात आणि एकीवर आपलं काम चालू शकतं.
आणि दुसरं म्हणजे किडनीला बाजारात मिळत असलेला भाव. जिवंत माणसाच्या एका किडनीला 1.25 ते 1.5 कोटीचा भाव मिळतो, तर मेलेल्या माणसाच्या किडनीला जवळपास 10 लाख ते 1.5 कोटी असा भाव मिळतो. पुन्हा एकदा रक्तगट, त्यामुळे किडनी जुळणं वगैरे भानगडी असतात. जेवढं दुर्मिळ तेवढं महाग हे सूत्र आहेच. यकृत. लिव्हर म्हणजेच यकृत शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृत पित्ताची निर्मिती करतं. लिव्हर खराब झाल्यास बेवडे मरतात हे तर आपल्याला माहितीच आहेच. तर लिव्हरची किंमत असते साधारण 1 कोटी रुपये. बुबुळ. बुबुळ डोळ्यातला महत्त्वाचा भाग असतो आणि हे खूप महागसुद्धा आहे. बुबुळांची एक जोडी जवळपास 1 लाखात विकली जाते. त्वचा. 5 इंद्रियांमधील एक म्हणजे त्वचा. या 1 इंच त्वचेची किंमत आहे 15 ते 20 हजार रुपये. प्लास्टिक सर्जरी वगैरे सारख्या गोष्टीत ती लागतेच. डोक्यावरील कातडी म्हणजे स्काल्प. स्काल्प म्हणजे आपली टाळू. स्काल्प म्हणजे आपली टाळू विकली जाते साधारण 50,000 रुपयांना. कवटी. कवटी पण विकली जाते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. हो, कवटी विकली जाते साधारण 85,000 रुपयांना. किती महाग अवयव आपल्याला फुकटात मिळाले आहेत. आपल्याला याचं महत्त्व कळायला पाहिजे. जर एक एक अवयव इतके महाग आहेत तर पूर्ण आयुष्य किती अनमोल आहे याचा विचार करा. जीवन अमूल्य आहे आणि म्हणूनच जीवनावर प्रेम करा. या जगण्यावर शतदा प्रेम करावे.